चित्रपटसृष्टीतील कलाकारांना त्यांच्या टोपण नावाने हाक मारणे हे फक्त आता कलाकार मित्रमैत्रिणींमध्ये मर्यादित न राहता त्यांच्या चाहत्यांपर्यंत सुद्धा पोहोचलं आहे आणि चाहतेसुद्धा कलाकारांना त्यांच्या टोपण नावाने हाक मारतात. याबद्दलच माननीय Raj Thackeray यांनी कलाकारांना खडेबोल सुनावले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात राज साहेबांची नाटक आणि मी या विषयावर मुलाखत आयोजित केली होती. त्यावेळी ते म्हणाले की अंड्या, बंड्या, ढोम्या, मुन्ना अशा नावाने सार्वजनिक ठिकाणी तुम्ही हाका मारत राहिलात तर लोक तुमचा मान कसा राखतील? या वक्तव्यानंतर मराठी इंडस्ट्रीमध्ये याची खूप चर्चा रंगली. त्यानंतरच काही कलाकारांनी याविषयी त्यांचं मत सांगितलं आहे. अभिनेत्री tejaswini pandit म्हणते की मित्रमैत्रिणींमध्ये असताना आपण एकमेकांना टोपण नावाने हाक मारू शकतो, परंतु सार्वजनिक ठिकाणी असं होणं चुकीचं आहे. Raj Thackeray यांच्या मुलाखतीनंतर माझं आणि Siddharth जाधवचं याविषयी बोलणं झालं. आम्ही चांगले मित्र आहोत, पण यापुढे सार्वजनिक ठिकाणी आपण एकमेकांना पूर्ण नावानंच संबोधायचं असं ठरवलंय, कारण बदलाची सुरुवात आपण स्वतःपासूनच करायला हवी. सार्वजनिक ठिकाणी अनेकदा माझी किती चांगली ओळख आहे हे दाखवण्यासाठी टोपण नावाने मुद्दाम काही लोक हाक मारतात. हे खरं चुकीचं आहे, पण इथून पुढे असं घडणार नाही याची काळजी आपण सर्वांनीच घ्यायला हवी. त्याचप्रमाणे अभिनेते Anand ingle म्हणतात की Raj Thackeray यांनी अनेकदा आम्हा कलाकारांशी या मुद्द्यावर बातचीत केली आहे. त्यांच्या भूमिकेचं स्वागत आहेच. टीव्हीवरील कार्यक्रमामध्ये नटांवर त्यांच्या नावावर वैयक्तिक विनोद करणं मला पसंत नाही, कारण वैयक्तिक विनोद, शेरेबाजी हा विनोदाचा विषय होऊच शकत नाही. सार्वजनिक ठिकाणी जवळची व्यक्तीसुद्धा टोपण नावाने हाक मारते व ते इतर लोक, विशेषतः लहान मुलंसुद्धा ऐकतात. अशा वेळी अनोळखी व्यक्तीही अंड्या म्हणून हाक मारते. त्यांना अंड्या नाव कसं पडलं हे देखील त्यांनी सांगितलं आहे. शालेय जीवनात त्यांचे मित्र त्यांना अंड्या हाक मारायचे आणि पुढे त्याच नावाने मराठी मनोरंजन सृष्टीत त्यांना हाक मारू लागले. मनोरंजन विश्वातील अशाच नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे साईडला असलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून कुठलेही अपडेट्स मिस होणार नाहीत.